नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जनरल गट सुटला बघा टाकळीवाडीचा. तर आता बघूया कोण होणार मानकरी टाकळीवाडीचा रेणुका यात्रेचा. तर आता एकला लागलाय बघा आता उजवीचा बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि डावीचा तांबडा हरण्या. तर त्यामध्ये गाडीवर आहेत रावदादा पांडेगाव आणि मागं आहेत संतोकाका पांढरे. तर आता इकडे मागं दोन पांढरी बैल पाहिल्या, त्यामधल्या उजवीचा आहे सांगोला राजा आणि डावीचा आहे बुलेट छब्या. तर शिवाजी मेटकरी बापू यांचा सांगोला राजा आणि डावीचा महेश बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या. तर आता गाड्या सुटल्या आणि चांगल्या पळाल्यात गाड्या. तर आता टेक मारून वर आल्यात गाड्या. तर आता बघूया कोण कुठं पळालंय. तर इकडनं आता काळ्याची गाडी आल्या बघा जोरात, प्रकाश पाटील दानवाड काळं डावीचा आणि उजवीचा आहे बाळू नाईक कलुती यांचं कोण. तर इकडं आता गुलब्या बुजार चिमण्या, बुबनाळे बंधू यांचा बुजार चिमण्या आणि अक्षय शेठ यांचा बुजार हरण्या पळालाय. आणि आता मागं बघूया कोण पळालंय. ती आता गाडी दोनला पाहिल्या आणि एकला हायाचं हेलिकॉप्टर पाहिजे आहे, बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर पाहिजे आणि डावीचा तांबडा हरण्या. तर आता इथे स्लो मोशन केला व्हिडिओ, जेणेकरून बैल व्यवस्थित दिसावी. तर हा असं मगाशी सांगितलेलाच क्रम आहे, एकला हेलिकॉप्टर बैजा आणि डावीला तांबडा हरण्या. तर त्याच्या मागं गाडी आहे अक्षय शेठ भुजार हरण्या आणि बुबनाळे बंधू यांचा चिमण्या. 2 3ला आहेत दानवाड काळा आणि बाळूनाईक कलुती. 4ला बुलेट छब्या आणि सांगोला राजा. 5ला भुजार नाग्या आणि गुलब्या. गाडीत आहेत सतीश अप्पा आणि मागं आहेत परसू आगळगाव. तरी आता गाडी आली बघा, पिवळ्या शिंगाची आहे ती कॅडबरी आहे आणि उजवीचा आहे बनपुरी फुल्या. त्याच्या मागं आता गुंडा कुंभार राजा आणि उजवीचा चोपडे सरकार हरण्या. गाडीत आहेत नितीन महाराज. तर ह्या गाड्या अशा एकंदरीत चांगल्या पळायला आल्यात. तर आता बघूया पुढं मागं कुठं काय मागं पुढं होते आहे का. तर त्या पुढच्या गाड्यांचा बिंडा गेला आणि ह्या गाड्या दोन मागं पळाल्यात. गाड्या कमी होत्या पण सगळ्या टॉपच्याच होत्या आणि मैदान पण चांगलं झालं मित्रांनो. आणि कमिटीनं पण एक उत्तम नियोजन केलं. कोणत्याही प्रकारची मोटरसायकल कमिटी व्यतिरिक्त यामध्ये दिसली नाही आपल्याला. तर आता हे मागं पाहायला हे केसरी असलेला डावीचा छब्या, त्याला आपण राजा पण म्हणतोय, गुंडा कुंभार यांची खरेदी असलेला उजवीचा चोपडे सरकार हरण्या. गाडीवर आहेत नितीन महाराज. त्याच्या पुढं आहे कॅडबरी, एरंडोली कॅडबरी आणि उजवीचा बनपुरी फुल्या. त्यामध्ये गाडीवान आहेत सोनू बोसे. तर ह्या दोन गाड्या मागं पाहिल्यात, पुढे एक चार गाड्या पाहिल्यात.
तर आता आपण पुढे जाऊया, त्या गाड्यांचं पण शूटिंग घ्यायला पाहिजे. तर पट्टा व्यवस्थित होता, फक्त जरा पहिलं 4-5 सुरुवातीच एक 4 गट सुटल्यामुळे जरा दगड आलतीत, पण काय हरकत नव्हती, तरी चांगलाच होता भरपूर पट्टा. तरी आता मागं पाहायला बघा, ही 1 2 3 4 नंबरला 1 2 3 4 5 गाड्या ह्या पुढे पाहिल्या, एकूण 7 गाड्यांचा सहभाग होता. तरी आता बुलेटच्या बे आणि सांगोला राजा आहेत. शिवाजी मेटकरी बापू यांचा सांगोला राजा, हिंदकेसरी सांगोला राजा आणि डावीचा हिंदकेसरी बुलेटचे ब्या बोंद्रे सरकार, महेश बोंद्रे सरकार. तर पुढे आता केसरी गुलाल पडलेला, केसरी पक्की पडलेली 2 बैल पाहिल्या, त्यातला डावीचा आहे भुजार नाग्या, बंडासबे यांचा भुजार नाग्या आणि उजवीचा आहे गुलब्या, नामदेव जानकर अंकले यांचा गुलब्या. त्यामध्ये गाडीवर आहेत सतीशप्पा बेंद्री. यामध्ये आता सांगोला या गाडीत आहेत पंडाभाऊ खिलारी. आता 1 नंबरला हेलिकॉप्टर आहे, 2ला दानवाड काळा आहे, 3ला नाग्या पडला आहे, 4ला भुजार हरण्या आणि भुजार चिमण्या पळाल्यात, 5ला सांगोला राजा पळाला. हे आता टर्न मारून गेल्यात ह्या गाड्या. तर येताना मित्रांनो इथं एक असा मोठा किस्सा घडला ह्या दगडापाशी, तर तुम्ही बघाच पुढे व्हिडिओमध्ये संपूर्ण. तुकारामच्या गाडीचा तिथं खोळंबा झालता, तर तिथं आपण पूर्ण स्लो मोशन केले जेणेकरून व्यवस्थित तुम्हाला बघायला मिळावं. ह्या गाड्या आता कलरकडे चालल्यात बघा, गाड्या पसरल्यात पैसमाळ असल्यामुळं. तर आता बघूया गाड्या आता कलरला पहिला कोण कलर घेते, आता कलर कोण घेते बघूया एकला. तर धुरळा आहे, साहजिकच चालायचं, पट्टा आहे म्हणल्यावर धुरळा असणार, कुठं लॉनवर तर काय कुठं बैल पळणार नाहीत. पण फक्त पब्लिक जास्त होतं कलरला, त्यामुळे आपण इथनंच गाडी वळवलेली. तरी पण आता कलर कोण घेतले पहिला बघू. ह्या 2 गाड्या मागणं गेल्या कलरला. एकला आता कलर घेऊन लागलाय भाऊदादा यांचा हेलिकॉप्टर पाहिजे उजवीचा आणि डावीचा तांबडा हरण्या. तर रावदादा आणि संतू काका प्रयत्न करल्यात गाडी एकलाच ठेवायचा आहे, अशी एकला लागल्या. तर त्यामध्ये आता 2ला बघूया कोण लागले. तर 2ला आता अक्षय, आता इथं स्लो मोशन केलंय बघा. हे आता सांगोल राजाची गाडीच्या जरा बाजूला थोडक्यात बघा तुकाराम केवढ्या वर उचललाय, तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. अगं हे तुकाराम एवढ्या वर उचललाय हो. आणि इथंच दांड्या पिचकल्यात दानवाड काळ्याच्या गाडीच्या, आणि ह्यो खरा खोळंबा झालता. व्हॉट्सअपवर आता व्हिडिओ फिरायला लागल्यात. इथं खोळंबा झालता तरी सगळं गाडी 4 झाली, चांगली पळाली ती गाडी. तर या सगळ्या पुढच्या 5 गाड्या बिंड्यात आहेत, त्या बिंड्यातच राहिल्या.
गाडी एकाला एक जोरात पळालत्या आणि गाडीवान पण शेवटपर्यंत हटत नव्हतीत आणि बैल पण हटत नव्हतीत, कारण बैल मालकासाठी पळतात आणि गाडीवान पण मालकासाठी प्रयत्न करतात, रिस्क घेतात. आता तुम्ही तुकारामचं बघितलाच. तर ह्या गाड्या आता कलर घेऊन आता इथनं पट्टा एक कमीत कमी एक अर्धाभर किलोमीटर राहिला आहे, अर्धा एक किलोमीटरभर. तर आता बघूया, कमिटी पण प्रयत्न करल्या माणसं पुढे सरकायसाठी या दोन मोटरसायकली. तर कमिटीचा आभार चांगलं मैदान पार पडल्याबद्दल. प्रमोददादा खोत आणि त्यांचे सहकारी. ही आता पाहिल्या भुजारची गाडी पाहिल्या, भुजार चिमण्या आणि हरण्या. ही गाडी 4ला पळालती, 5ला पळालती. पुढे 4ला पळाले दानवाड काळा आणि बाळूनायक कलुती यांचं खोंड. गाडीत आहे तुकाराम मुलगे. त्याच्या पुढंच पाहिल्या बंडास यांचा भुजार नाग्या आणि उजवीचा गुलब्या, नामदेव जानकर अंकले यांचा गुलब्या. त्याच्या पुढंच पळालाय हेलिकॉप्टर पळालाय, हेलिकॉप्टर बैजान तांबडा हरण्या पळालाय. आणि बुलेट छेबे आणि सांगोलराजाची गाडी त्याच्या पुढं जरा सुट्टी झाल्या, ती गाडी सुट्टी पुढं पळाल्या. ती काय आपल्याला परत ह्यात घेता आली नाही, कारण पब्लिकच्या ह्याच्यामुळं आपली मोटरसायकल मागं ती मागणंच गेली. मग म्हणलं ह्या तीन गाड्यांचं टशन लागलं, हे टशन आपल्याला फायनलपर्यंत बघायला मिळणार आहे, त्यामुळे म्हणलं ह्या गाड्यांच्या पाठीवरनं जाऊया. तर आता पुढं पट्टा आला बघा, ही टाकी दिसते पाण्याची, ह्या रेषेत तिथंच पुढं पट्टा आहे. तर आता एकला आता बुलेट छेबेची गाडी तिकडे तिकडे नंबर झाल्या, पण मुंद्रे सरकार यांचं बुलेट छेबे आणि शिवाजी मेटकरी बापू यांचं सांगोल राजा आणि गाडीवान बंडाभाऊ केलं रे, ती गाडी एक झाल्या. तर 2ला आता हेलिकॉप्टरची गाडी पाहिल्या आणि 3ला भुजार नागेची गाडी पाहिल्या आणि 4ला पाहिले दानवड काळ. तर आता बघूया ह्यामध्ये 3 मध्ये काय बदल होती का. ह्या 1 2 2 3 साठी ह्या गाड्या 3 गाड्या पाहिल्यात, ह्यातल्या दोनच गाड्या नंबर होणार आहेत, त्या कुठल्या होणार आहेत बघू आता. पट्टा पण आता आलाय जवळ, सगळीच गाडीवर प्रयत्न करायला लागल्यात. इकडं तुकारामचं पण प्रयत्न चालू आहे, तिकडं दानवड काळ पण चांगलं पाहिलंय बघा. प्रकाश पाटील यांचं दानवड काळ आणि बावनाईक कलुती यांचं खोंड पाहिलाय. इथं आता ह्यो भुजार नाग्या पाहिलाय आणि गुलब्या पाहिलाय. तर आता 2 झालाय हेलिकॉप्टर बाईच्या 2 झालाय आणि तांबडा हरण्या, आणि 3 झालाय भुजार नाग्या आणि गुलब्या, गाडीवान सतीश अप्पा. तरी आहे बघा हेलिकॉप्टरची गाडी.